अजून आपल्याला 5 मिनटं लागतील जिथे पायऱ्या चालू होतात तिथपर्यंत जाण्यासाठी. तर मंडळी, आपण पोहोचलो आहोत पायथ्याच्या इथे. तर इथूनच समोरून पाहू शकता पायऱ्या चालू होत आहेत आणि इथे आपण पार्किंग करू शकतो, 2 व्हीलर, 4 व्हीलर. ऑलमोस्ट 200 पायऱ्यांच्या इथे आलो आहे. तिथे पाहू शकता मार्किंग केलं आहे 200 पायऱ्यांचं आणि तिथे विश्रांती घेतोय. खूप दम लागतोय. पार झालेला आहे, मिशन ऑलमोस्ट कम्प्लिटेड आहे. आता तुम्हाला समोर मंदिर दिसेल बघा, ते बघा तिथे समोर मंदिर आहे. जय शिवराय मित्रांनो, मी कौस्तुभ तुमचं स्वागत करीत आहे travel with Kaustubh या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आज एक नवीन जर्नी स्टार्ट केली आहे. आपण आज जात आहोत मुळगाव येथे, जो badlapur murbad रोडला जो मध्ये गाव आहे मुळगाव म्हणून, तिथे खंडोबाचं देवस्थान आहे. त्या खंडोबाच्या देवस्थानाला आपण भेट द्यायला जाणार आहोत. तर आपण आता आहोत तळोजा MIDC मध्ये. आपण आता इथून प्रवास स्टार्ट करत आहोत. तर चला आपण ही जर्नी आता स्टार्ट करूया आणि तुम्हाला रोड ट्रिप सकट तिथे देवस्थानाला कसं पोहोचायचं हे तुम्हाला दाखवतो. तर चला मित्रांनो. तर मंडळी, आपण आता जर्नी स्टार्ट केली आहे आणि आपल्याला इथून जवळजवळ 1 तास दाखवत आहे. 33 किलोमीटरची रनिंग आहे. आणि आता आपल्याला इथून राईट साईडने स्लाइटली हा राईट साईड आहे, तिथून आपल्याला टर्न घ्यायचा आहे, जो आपल्याला dombivali kalyan साईडला नेतो. आणि आता वाजले सकाळचे 9 वाजून 10 मिनिटे. जवळजवळ 1 तास म्हणजे सव्वा दहा 10:30 पर्यंत आपण पोहोचून जाऊ. तर मंडळी, आपण आता पोहोचलो आहोत उसाटण्याच्या, उसाटणं सोडलंय आपण आता. तर आपल्याला नितळसपर्यंत थोडासा रस्ता थोडा खराब लागला, जो आपण टर्न घेतला तिथून, पण पुढे रस्ता खूप चांगला आहे. सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे टिल खोणीला आपण जिथे एक्झिट होत तिथपर्यंत कुठेच काही खड्डे नाही आहेत, काही नाही, चांगला रस्ता आहे हा.
आपण आता डायरेक्ट खोणीला बाहेर पडणार आहे ह्या रस्त्याने. आपल्याला कुठेच वळायचं नाहीये, एक लक्षात ठेवा. तुम्हाला ह्या रस्त्याने सरळ सरळ खोणीपर्यंत यायचं आहे, तुम्हाला कुठेही वळायचं नाहीये. त्याच्यामुळे हा रस्ता चुकण्यासारखं काहीच नाहीये. आपण आता आलो आहोत चिराड गावाच्या इथे. पुढे आपल्याला आता लोढा पलावा लागेल. तर मंडळी, आपण आलो आहोत खोणीला आणि आता इथून आपण घेत आहोत राईट टर्न. इथून तुम्ही kalyan ला, badlapur ला किंवा आणखीन karjat, Pune ह्या साईडला सुद्धा कनेक्ट होऊ शकता. सो आता आपल्याला इथून 42 मिनिटं दाखवत आहे. 22 किलोमीटरची रनिंग आहे. वाजलेत सकाळचे 9 वाजून 40 मिनिटे. सो मी यूट्यूब चालू करायच्या आधी murbadला या रस्त्याने खूप वेळा गेलो आहे, पण हे माहिती नव्हतं देवस्थान की असं एवढं देवस्थान आहे तिथे म्हणून. सो मी फर्स्ट टाइम तिथे चाललो आहे, तर बघूया कसा एक्सपिरियन्स आहे. फक्त एवढं माहिती होतं की त्या मुळगावला एक फेमस वडापाव आणि मिसळ मिळते, जी थोडीफार झणझणीत असते. पण तिथे बरेच जण जे जाणार आहेत खास स्पेशली तो वडापाव खायला पण जातात, नाश्ता करायला जातात सकाळचा, किंवा काही जे त्या murbad रोडने जाणार आहेत ते सुद्धा तिथे नाश्ता करायला थांबतात स्पेशली. पण आपला ते ध्येय नाही आहे, तर आपल्याला जायचं आहे वरती खंडोबा देवस्थानला नमस्कार करण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी. तर आपण पहिले आज ते करणार आहोत. आणि इथून पुढे नेवाळी फाटा लागेल. त्या नेवाळी फाट्याच्या इथे आपण थोडा वेळ थांबून नारळ पाणी घेणार आहोत, कारण आज गरज लागणार आहे आपल्याला, कारण उन्हाळा बऱ्यापैकी चालू झालाय, हीट चांगलीच लागते, त्याच्यामुळे आपण नारळ पाणी घेणार आहोत. तर आपण आता नेवाळी मागे सोडलंय आणि आपण शाळेतलं पाणी सुद्धा घेतलं आहे पिशवीमध्ये बांधून, कारण तेवढं जड कॅरी वरती करायचं म्हणजे खूप हेक्टिक आहे, म्हणून त्याला बोललो प्लास्टिकच्या बॅगमध्ये बांधून दे.
म्हणजे वरती जाऊन आरामात आपण पिऊ शकतो, जड पण बॅग होणार नाही. तर आपण आता नेवाळी फाटा सोडला आहे. तर आपल्याला लागणार आहेत 38 मिनिटे, 19 किलोमीटरची रनिंग. आणि आता वाजले आहेत 9 वाजून 50 मिनिटे सकाळचे. तर काय मंडळी, कसा वाटला तुम्हाला पूर्ण रोड ट्रिप गेल्याची, पाचगणीची, पुणे ते पाचगणी, त्याच्यातला स्पेशली तो खंबाटकी घाट आणि पसरणी घाट, त्याला सुद्धा तुम्ही चांगला प्रतिसाद दिलात, त्यासाठी तुमचे मनापासून आभार. पण त्याच्यामध्ये काही टेक्निकल गोष्टी आणि काही इश्यूज आले, त्याच्यामुळे सेकंड पार्ट बनवता आला नाही, नाहीतर तो सुद्धा बनवला असता आपण. पण ओके, आपण नेक्स्ट टाइम परत कधीतरी जाऊ आणि तिथले पॉईंट्स तुम्हाला मी दाखवेन. तेव्हा आपण महाबळेश्वर आणि पाचगणी हे दोन्ही सुद्धा करू. पण आपली ही ट्रिप सुद्धा भन्नाट होणार आहे, कारण जसं jejuri गड आहे तसं आपल्याला वरती चढून जायला लागतं तिथे, सेम तसंच इथे आहे. माझ्या मते काहीतरी 500 ते 450 पायऱ्या आहेत, तेवढ्या चढून वरती आपल्याला जावं लागतं दर्शन घेण्यासाठी. तर खूप एक्सायटेड आहे मी पाहण्यासाठी की वरतून कसं दृश्य दिसतं. तर चला थोडीशी गाडी खेचूया आपण आणि भेटूया थोड्या वेळाने. तर आपण आता येऊन पोहोचलो फॉरेस्ट नाक्याला, ambarnath आणि badlapur च्या मध्ये आहे तो. तर आपल्याला इथून आता लेफ्ट टर्न घ्यायचा आहे, जो आपल्याला murbad रोडला कनेक्ट करेल. सरळ गेलात तर तुम्ही समोर गेलात तर तुम्ही badlapur, पुणे, karjat त्या साईडला जाता. आता इथून परत 1 किलोमीटरने राईट टर्न घ्यायचा आहे, तर तो आपल्याला परत murbad रोडला कनेक्ट करेल. लेफ्ट घेतला तर तुम्ही kalyan लाही जाऊ शकता, तिथून kalyan उल्हासनगर करू शकता. अरे वा, इथे सिग्नल पण चालू झालेले आहेत. पहिले ते सिग्नल नव्हते, आत्ताच बसवलेले दिसत आहेत हे. तर आपल्याला याच चौकातून राईट टर्न घ्यायचा आहे. हे जे वरती बोर्ड दिसतं ते मुळगाव, murbad, malshej ghat लेफ्ट साईडला दाखवलेत आणि आपल्याला हाच टर्न घ्यायचा आहे.
ह्या साईडला आणि एक आहे स्पीड ब्रेकर खूप आहे तिथे. प्रत्येक 200-200 मीटरला किंवा 100-100 मीटरला स्पीड ब्रेकर टाकलेले तिथे, त्यामुळे स्पीड पकडता येत नाही आणि सारखे गिअर चेंज करावे लागतात. यावेळेला ॲक्शन कॅमेराचा थोडा अँगल वेगळा ठेवला, खाली ठेवला डॅशबोर्डवरती, कारण लास्ट टाइम जेव्हा आपण पाचगणीला चाललेलो आणि पुण्यातून आपण निघालो होतो त्यावेळेला तो ॲक्शन कॅमेराचा वरचा माउंट होता तो निघाला आणि खाली पडला, पण नशीब काही झालं नाही, तर म्हणून रिस्क नको त्यासाठी मी तो माउंटला नाही लावला, खाली डॅशबोर्डच्या माउंटवरती अटॅच केला त्याला. आपल्याला कायची साईड नाही मिळत आहे. चला फायनली आपल्याला साईड मिळाली आणि या समोरच्या चौकातून आपल्याला घ्यायचा आहे राईट टर्न. थोडेफार मध्ये मध्ये कुठे कुठे पॅचेस आहेत. हा तीव्र उतार आहे. मंडळी रस्ता बघा किती सुंदर आहे. आता आपण पोहोचलो आहोत मुळगावच्या ऑलमोस्ट जवळ. तर पहिले मी म्हणालो होतो की आपण येताना थांबणार आहोत नाश्त्यासाठी, पण आता थोडी भूक लागली त्याच्यामुळे प्लॅनमध्ये थोडा चेंजेस झालेला आहे. तर आपण पहिले पोटोबा करून मग वरती वरती जाणार आहोत. पहिले नाश्ता करून घेऊया. हे बघा काही यूट्यूबर्स जे आपली राईड पूर्ण करून घेत आहेत, कारण हा मोठा विकेंड होता त्यासाठी बरेच जण फिरायला गेलेले बाहेर. तर आपण पण टेस्ट करून घेऊया वडापावची मुळगावच्या, काय इतका फेमस आहे तो. तर आपण आलो आहोत मुळगावच्या इथे, तर इथे आपण थोडा नाश्ता करूया.
तर चला मंडळी, आता आपल्याला नाश्ता करून झालेला आहे. इथे या समोर वैजयंती हॉटेल तुम्हाला दिसतंय ना ढाबा तिथे. तर आपण आता इथून घेणार आहोत लेफ्ट, पण त्या वैजयंती ढाब्यासमोरच आपल्याला वळायचं आहे, तिथूनच रस्ता आहे. हा बघा, आपण हा टर्न घेतला आहे. हा सिंगल रूट आहे, समोरून एक गाडी आली तर आपल्याला प्रॉब्लेम होतो इथे. तुम्ही आता पाहिलं. अजून आपल्याला 5 मिनिटं लागतील जिथे पायऱ्या चालू होतात तिथपर्यंत जाण्यासाठी. तर इथून आपल्याला राईट टर्न हा घ्यायचा आहे. रस्ता चांगला आहे, सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त समोरून जर गाडी आली तर आपल्याला गाडी काढायला त्रास होऊ शकतो. तसं न समजण्यासारखं काही नाही आहे अवघड, अगदी सरळ सरळ तुम्ही येऊ शकता किंवा गावामधला रस्ता असल्याने तुम्ही गावातल्या लोकांना सुद्धा विचारू शकता. अगदी काहीच नाही तर आपल्याकडे गुगल मॅप आहे, तर गुगल मॅपला सुद्धा टाकून तुम्ही येऊ शकता. इथे हा एक तुम्हाला हायवे सारखा लागतो, तर इथून आपल्याला लेफ्ट टर्न घ्यायचा आहे मित्रांनो. ओके, आपण आता 3 मिनिटात पोहोचणार आहोत. समोर हा जो डोंगर आहे तोच डोंगर आहे आपल्याला, त्या डोंगरावरती जायचं आहे. पायऱ्या आहेत, प्रॉपर पायऱ्या आहेत. एक छोटासा ट्रेल करायचा आहे.
तर मंडळी, आपण पोचलो आहोत पायथ्याच्या इथे. तर इथूनच समोरून पाहू शकता पायऱ्या चालू होत आहेत आणि इथे आपण पार्किंग करू शकतो, टू व्हीलर, फोर व्हीलर. कैलासवासी कृष्णा उर्फ बुधाजी नाना कराळे प्रवेशद्वार.
कुठे नवीन बोलतायत ना?
इथे तुम्ही हार वगैरे पण घेऊ शकता. मंडळी, त्या खाली काकी बसलेल्या, त्यांनी प्रसाद दिला आणि पुढे आपण चालायला सुरुवात केली. चालायला जशी सुरुवात केली तशी दम लागायला लागले. हे पहा, वाजले 11:30 दुपारचे, सकाळचे, आणि आपण वरती चालायला सुरुवात केली. तुम्ही पाहू शकता किती दम लागलाय मला. जवळजवळ 400 ते 500 पायऱ्या, 450 पायऱ्या वगैरे असतील. हे बघा, आपण तिथून चढायला सुरुवात केली होती आणि असे चढत वरती आलोय. हे बघा, इथे मार्किंग केलंय 100 मार्क्स, 100 पायऱ्या कंप्लीट झाल्यात म्हणून. अजून 300 ते 350 पायऱ्या. 100 पायऱ्यांमध्ये हालत खराब आहे. अजून वरती चढायचं आपल्याला. इथे थांबलोय मी थोडा वेळ. 100 पायऱ्यानंतर खूप दम लागलाय. तुम्हाला कळते माझ्या श्वासावरून किती धाप लागली, म्हणून थोडी विश्रांती. बापरे. आणि आपण त्याच्यात भर उन्हात आलोय, त्याच्यामुळे आणखीनच खूप दम लागतोय. तुम्हाला यायचं असेल तर सकाळी लवकर या, 7 वाजता तरी इथे ॲक्च्युली पोचा, मग काय वाटणार नाही. जर पावसाळ्यात येत असाल तर इथे स्वर्गच स्वर्ग असेल. तुम्ही अनुभवू शकता इथला निसर्ग, हिरवीगार झाडं. पण जर उन्हाळ्यात येत असाल तर नक्कीच 7 वाजता इथे सकाळी पोचा, म्हणजे जास्त थकायला होणार नाही.
ऑलमोस्ट 200 पायऱ्यांच्या इथे आलोय. तिथे पाहू शकता मार्किंग केलंय 200 पायऱ्यांचं आणि तिथे विश्रांती घेतोय. खूप दम लागतोय. बघा छान लँडस्केप आहे. वरती गेल्यावर अजून छान व्ह्यू दिसेल, पण इथून पण तुम्हाला मी दाखवतो. 250 पायऱ्या कम्प्लिटेड. जो नाश्ता केलाय तो चांगलाच जिरणार आहे. 450 पायऱ्यांचा टप्पा पार झालेला आहे. मिशन ऑलमोस्ट कम्प्लिटेड आहे. आता तुम्हाला समोर मंदिर दिसेल बघा, ते बघा तिथे समोर मंदिर आहे. तर ऑलमोस्ट आपण पोचलेलो आहोत. तर चला आता पुढचं आपण चालणं चालू करूया. चला समोर बघा लँडस्केप किती छान दिसतोय, पूर्ण जंगलच जंगल खाली आणि एकदम किर शांतता. चला चालूया आपलं पुढे, स्टार्ट करूया. मंडळी आपण आता पोहोचलो आहोत वरती मंदिराच्या इथे. तर अजून दर्शन नाही घेतले, थोडं वेळ शांत होऊया आणि मग दर्शन घेऊया. तर संपूर्ण बाजूचा नजारा बघा वरतून.
बरोबर 45 मिनटं लागलीत. 11:15 वाजता वरती आलो आहे, तर बरोबर 45 मिनटं लागतात जर तुम्ही थांबत थांबत आलात तर, नाहीतर तसे तुम्हाला अर्धा तासात तुम्ही वरती येऊ शकता. पण इथे वरती येऊन एवढी छान हवा आहे ना, खूप छान वाटतं इथे वरती आल्यावर. नमस्कार मंडळी, काल व्हिडिओ एंड करायला नाही मिळाला कारण यायला खूप उशीर झाला घरी. ट्रॅफिक पण खूप होतं आणि लाँग विकेंड असल्यामुळे ट्रॅफिक खूपच जास्त होतं, त्याच्यामुळे घरी यायला उशीर झाला आणि दमलेलोही सुद्धा खूप उन्हामुळे. तर आज दुसरा दिवस म्हणून मी व्हिडिओ एंड करतोय आत्ता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि सोबत जय मल्हार लिहायला विसरू नका मंडळी. फक्त ह्या उन्हाळ्यात तुम्ही जर त्या गडावरती जाणार असाल तर मी एकच टिप देईन की चढताना असो वा उतरताना पाणी अजिबात पिऊ नका. जर प्यायचंच असेल तर जास्तीत जास्त एक सिप प्या, त्याच्यावरती पिऊ नका, नाहीतर खूप त्रास होऊ शकतो तुम्हाला. त्यामुळे फक्त एवढी काळजी घ्या. आणि त्यासोबतच आपण हा व्हिडिओ आता इथेच थांबवत आहोत. भेटूया एका नवीन जर्नीमध्ये, एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, ड्राईव्ह सेफ करा, बाकी मजेत राहा. चला मित्रांनो, बाय बाय.